गोगाजी महाराज जयंती उत्साहात साजरी, जेएमडी ग्रूपतर्फे फळ वाटप. नाशिक रोडला भगवान श्री वीर गोगाजी भगवान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गोगा महाराज राजपूत योद्धे आणि संत म्हणून पूजले जातात. गोगा महाराज लोकदेवता आहेत, ज्यांना योद्धा, नायक, संत आणि सर्पदेव म्हणून पूजले जाते. रेजिमेंटल प्लाझा येथे जेएमडी ग्रूपतर्फे सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी जयंतीनिमित्त श्री भगवान वाल्मिकी, श्री बाबा रामदेव भगवान, श्री वीर गोगाजी भगवान सेवाभावी संस्था नाशिक रोड, श्री जहारवीर गोगारतन मिनी बागड समारोह आनंद उत्सवात साजरा करण्यात आला. यावेळी जेएमडी ग्रुपतर्फे गोगा भक्तांसाठी फळ आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. आलेल्या मान्यवरांना शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सायंकाळी मुक्तिधाम मंदिर येथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळापर्यंत मिनी बागड मिरवणूक काढण्यात आली. मालेगाव, चाळीसगाव आदी ठिकाणाहून आलेल्या आखाड्यांनी नाचत गाजत मिनी बागड शोभायात्रा काढली. यावेळी ढोल पथकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. जयंती साजरी करताना भक्तांमध्ये मोठा उत्साह असतो आणि विविध ठिकाणी गोगा महाराज उत्सव आणि मेळावे आयोजित केले जातात. संस्थापक सचिन मेहरोलिया यांच्यातर्फे आलेल्या भाविकांसाठी फळ आणि पाणी वाटप कार्यक्रम करण्यात आला. यावेळी जेएमडी ग्रुप संस्थापक अध्यक्ष सचिन मेहरोलिया, करणभाऊ पारचे, अंकुशभाऊ सूर्यवंशी, उमेशभाऊ मेहरोलिया, जय ढकोलिया, वीरूभाऊ ढकोलिया, जितेंद्र मानकर सर, अमित जिनवाल, चेतन टाक, विजय ढकोलिया, राजू टाक, साहिल सय्यद, भूषण पगारे, सिद्धू परदेशी, अक्षय काळे, अण्णा काळे, पंकज आहेर, हरी शर्मा, महेंद्र चव्हाण, नरेंद्र पालवे साहेब, नदीम शेख, प्रितेश पगारेसह गोगा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी वीर जहार गोगारतन महाराज यांची जयंती अ, मोठ्या उत्साहात साजरी झाली. त्या या जयंतीमध्ये केळी वाटप, लाडू वाटप, ज्यूस वाटप अ, हे सर्व भक्तांनी ठेवले होते. तसेच जेएमडी ग्रुप, तसेच सचिन भाऊ मेहरोलिया मित्र परिवार, करण भाऊ पारचे मित्र परिवार यांच्यातर्फे सर्व भक्तांना या महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी देण्यात आला आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी जल्लोषामध्ये अ, या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली. अशा पद्धतीने गोगारतन महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. जय गोगारतन महाराज.
जहारवीर रतन गोगाजी मिनी बागड समारोहाचे प्रथम समिती प्रमुख माननीय सचिन भाऊजी मेहरोलिया यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली दरवर्षी या ठिकाणी मिनी बागड समारोहाचे जे भाविक येतात त्या भाविकांचा स्वागत केला जातो. त्यांना फळ वाटप, पाणी वाटप, तसेच ज्यूस वाटप अशा प्रकारचे त्यांच्याकडून कार्यक्रम केले जातात. भाविकांना प्रसादाचा लाभ दिला जातो. त्यांनी याचप्रमाणे येणाऱ्या परत पुढच्या वर्षी अजून जोमाने त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी घेऊन त्यांनी कार्यक्रम अजून जोरात करावा अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि जेएमडी ग्रुपचा समितीतर्फे त्यांचा हार्दिक स्वागत.